मातोश्री लॉन्स समोर लुटमार करणाऱ्या एका आरोपीसह दोन विधी संघर्षग्रस्त बालकांनाही घेतलं ताब्यात, चोरी केलेला मुद्देमाल जप्त. जालना शहरातील अंबड रोडवरील मातोश्री लॉन्स समोर लुटमार करणाऱ्या एका आरोपीसह दोन विधी संघर्षग्रस्त बालकांना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने अटक केली असून चोरी केलेला मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला असल्याची माहिती गुरुवार दिनांक 17 एप्रिल रोजी रात्री 7 वाजून 30 मिनिटांनी पोलीस सूत्रांनी दिली. मिळालेल्या माहितीनुसार दिनांक 15 एप्रिल रोजी मातोश्री लॉन्स समोरील रोडवर संघर्ष ज्ञानेश म्हसलेकर, राहणार चौधरीनगर, जालना यांना तीन जणांनी अडवून त्यांच्याजवळील 500 रुपये रोख आणि कानातील सोन्याची बाडी बळजबरीने हिसकावून घेतली. या प्रकरणी तालुका जालना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यामुळे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव यांनी एक पथक तयार करून गुन्हा उघडकीस आणण्याच्या सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगाने दिनांक 17 एप्रिल रोजी पोलिसांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार इंदेवाडी येथील आदित्य सुनील उघडे यांनी त्याच्या दोन साथीदारासह गुन्हा केल्याची माहिती मिळाली. त्यामुळे पोलिसांनी त्याला ताब्यात घेऊन विचारपूस केली असता त्याने गुन्हा केल्याचे कबूल केले व चोरून नेलेले 500 रुपये काढून दिले. त्यानंतर दोन विधी संघर्षग्रस्त बालकांनाही ताब्यात घेऊन विचारपूस केली असता त्यांनी चोरून नेलेली सोन्याची बाडी ही नेहरू रोड, सराफा बाजार, जालना येथील विजय गोपीनाथ विस्पुते यांच्या दुकानामध्ये विजय गोपीनाथ विस्पुते, राहणार सराफा बाजार, जालना यास विक्री केल्याचे सांगितले. त्यामुळे पोलिसांनी विजय गोपीनाथ विस्पुते यांची चौकशी करून सोन्याची बाडी घेतल्याचे कबूल केले. पोलिसांनी ती बाडी तपासकामी जप्त करण्यात आली. ही कारवाई पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी, उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव, सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश उबाडे, पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र वाघ, अंमलदार रामप्रसाद पवरे, प्रभाकर वाघ, गोपाल गोशिक, रमेश राठोड, कैलास खर्डे, सागर बाविस्कर, इर्शाद पटेल, किशोर पुंगडे, रमेश काळे, सचिन राऊत यांनी केली.